नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघितलेलं आहे गेले तीन महिने महाराष्ट्रात एक प्रकरण हे गाजतंय, ते म्हणजे मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं हत्या प्रकरण. आणि हे हत्या प्रकरण झाल्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली. त्याचं कारण असं होतं की या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर प्रचंड आरोप झाले. कारण मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात असलेला Walmik karad हा या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार आहे आणि त्याच्यावर कारवाई करावी, त्याला अटक करावी अशी मागणी ही सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेली होती. खरं तर सर्वच राजकीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या प्रकरणात Walmik karad याला अटक करावी आणि धनंजय मुंडे यांनी मंत्रिमंडळातून बाहेर जावं, त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केलेली होती. तेव्हापासून बीड जिल्हा हा प्रचंड प्रमाणावर महाराष्ट्रात चर्चेत राहिलेला जिल्हा ठरलेला आहे. आज Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपपत्र हे न्यायालयात दाखल केलेलं आहे आणि या आरोपपत्रात Walmik karad हाच या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार आहे, तोच आरोपी क्रमांक एक आहे असं पोलिसांनी त्या आरोपपत्रात म्हटलेलं आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की पोलिसांनी जो तपास केलेला आहे, सी I D असेल, एस I T असेल, स्थानिक पोलीस असतील बीड जिल्ह्याचे, यांनी जो तपास केला तो अत्यंत पारदर्शकपणे आणि व्यवस्थितपणे केला असाच त्याचा अर्थ निघतो. त्यामुळं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून यांच्यावर आणि पोलीस प्रशासनावर जे आरोप दिवसागणिक होत होते, करण्यात येत होते की याचा तपास व्यवस्थित होणार नाही या प्रकरणाचा, पोलीस यातल्या आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करणार वगैरे, तर तसं अजिबात झालेलं नाही. देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दलच्या सक्त सूचना या पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या होत्या आणि ते तसं वारंवार सांगतही होते माध्यमांमध्ये, आणि त्यानुसार उपलब्ध असलेले पुरावे आणि अटकेत असलेले जे आरोपी आहेत त्यांच्या चौकशीमध्ये ही सगळी बाब उघड झाली आणि Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात अखेर आरोपपत्र दाखल करून Walmik karad याला क्रमांक एकचा आरोपी बनवण्यात आलेला आहे. याचा अर्थ काय, तर मंत्री धनंजय मुंडे आणि Walmik karad यांचं जे मेतकूट आहे ते बीड जिल्ह्याला माहिती आहे. धनंजय मुंडे यांच्यानंतर Walmik karad याचाच शब्द हा बीड जिल्ह्याच्या एकूण राजकारणामध्ये असेल, प्रशासनामध्ये असेल, हा अंतिम मानला जात होता. मात्र वाल्मिक कराडला मकोकासारखं कलम या सगळ्या प्रकरणामध्ये लावण्यात आल्यामुळं यामध्ये कसलाही कसलाही प्रकारचा राजकीय दबाव हा आलेला नाही हे स्पष्ट होतं. यानिमित्तानं एक मागणी सतत महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधीकडून आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्याकडून करण्यात येत होती ती धनंजय मुंडे यांनी या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर राजीनामा द्यायला हवा. मात्र धनंजय मुंडे यांनी आज अखेर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही आणि त्यांचा राजीनामा त्यांच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मागितलेला सुद्धा नाही. मात्र आता त्यांचा जो जवळचा सहकारी आहे तोच या सगळ्या हत्याकांड प्रकरणाचा सूत्रधार असल्याचं जेव्हा पोलीस सांगतात तेव्हा धनंजय मुंडे यांनी राजीनामा देणं हे अगदी क्रमप्राप्त आहे. खरं तर त्यांनी या आधीच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला हवा होता, कारण त्यांचा राजीनामा न झाल्यामुळं सरकारवर अनावश्यकपणे आरोप हे विरोधी पक्ष असेल किंवा सामाजिक कार्यकर्ते असतील यांच्याकडून झाले. जसा सरकारवर हे आरोप झाले तसे त्यांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष, या पक्षावर सुद्धा हे आरोप झाले. तरीही धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा जो आहे तो दिलेला नाही. Walmik karad याला क्रमांक एकचा आरोपी करणं याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ जो काही त्यामध्ये त्याचा सहभाग आहे हा किती महत्त्वपूर्ण होता हे हत्याकांड सगळं घडवण्यामध्ये हेच स्पष्ट करणार आहे. केवळ Santosh Deshmukh हत्या प्रकरणच आहे असं नाही की हे प्रकरण बाहेर आल्यानंतर वाल्मिक कराडचे जे काही कारनामे आहेत हे सगळे कारनामे हळूहळू बाहेर यायला लागले, दिवसागणिक त्याचे पुरावे बाहेर यायला लागले आणि आता एका खुनाचा तपाससुद्धा नव्यानं सुरू करण्यात आलेला आहे. एकंदरीत काय तर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नसला तरी देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून जी भूमिका घेतली ती भूमिका अत्यंत कठोर आणि कणखर होती. त्यामुळंच आजचं जे आरोपपत्र आहे हे अशा पद्धतीनं न्यायालयामध्ये दाखल झालेलं आहे. आणि आज पोलीस परिषदेनंतर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी विश्वास पण व्यक्त केला की जे पोलिसांनी व्यवस्थित या प्रकरणाचा तपास केला त्यामुळं हे आरोपपत्र अशा पद्धतीनं दाखल केलं. आता कठोरातली कठोर कारवाई न्यायालय देईल आणि त्यासाठी सरकार पक्षातर्फे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांचीसुद्धा नियुक्ती ही सरकारकडून करण्यात आलेली आहे. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टावर घेण्याची विनंतीसुद्धा राज्य सरकारकडून न्यायालयाला करण्यात येणार आहे. त्यामुळं याचा निकालसुद्धा लवकरात लवकर लागेल आणि लोकांच्या मनामध्ये, खास करून बीड जिल्ह्यातल्या नागरिकांच्या मनामध्ये, देशमुख कुटुंबियांच्या मनामध्ये ज्या भावना आहेत की या हत्याकांड या हत्याकांडामध्ये जे सहभागी लोक आहेत, आरोपी आहेत, यांना कठोरातली कठोर अशी शिक्षा व्हायला हवी, तर तशी शिक्षासुद्धा न्यायालय देईल अशी आशा आहे. या हत्याकांड प्रकरणातले जे आरोपी पोलिसांनी पकडले, अजून एक आरोपी फरार आहे कृष्णा आंधळे नावाचा, त्यालाही पोलीस पकडतील, कारण किती दिवस तो पोलिसांना गुंगारा देत लपून बसणार आहे. एक ना एक दिवस तो पोलिसांच्या तावडीत सापडेलच. मुद्दा हा आहे की मंत्री धनंजय मुंडे जरी मंत्रिमंडळात असले तरीसुद्धा या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी जी भूमिका घेतली ती भूमिका ही अत्यंत योग्य अशी होती आणि या सगळ्या तपासानंतर आता तरी धनंजय मुंडे यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, कारण त्यांचा उजवा हात जो होता राजकारणातला हा या हत्याकांड प्रकरणातला क्रमांक एकचा आरोपी झालेला आहे. त्यामुळं त्यांचा राजीनामा होणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्यांच्या पक्षानं म्हणजेच अजित पवार हे जे अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे. हत्याकांड प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा थेट सहभाग आहे असा आरोप आत्तापर्यंत कुणीही केलेला नाही किंवा आत्तापर्यंतच्या तपासात ते उघडसुद्धा झालेलं नाही. आजच्या आरोपपत्रात त्याचा कुठेही उल्लेख पण नाही आहे. पण आपल्या जवळचा एक सहकारी इतक्या मोठ्या प्रकरणातला सूत्रधार असतो हे नैतिकतेच्या कुठल्याही चौकटीत बसत नाही. त्याचं कारण गेल्या तीन महिन्यांमध्ये आपण समाज माध्यमांवर जर बघितलं असेल तर धनंजय मुंडे आणि Walmik karad यांचे अनेक व्हिडिओ रील्स हे व्हायरल होत आहेत. म्हणजे या दोघांची किती मैत्री होती, किती घनिष्ठ संबंध होते हे या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येतं. त्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा होणं हे अत्यंत संयुक्तिक आणि योग्य असं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.